जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यातील बोराडी येथे एका घरावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकून बनावट मद्य बनवण्याकरता लागणारे 53,950 रुपये किमतीचे साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणी एकाला अटकही करण्यात आली आहे. तालुक्यातील बोराडी येथील लाल बहादूर शास्त्री नगर येथील झोपडी वजा घरात दारू बनवली जात असल्याची गुप्त माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्यानुसार काल दिनांक 11 एप्रिल रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हाडाखेड राज्य उत्पादन शुल्काचे निरीक्षक IN वाघ, भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक SR Najan, VB Pawar Suryavanshi, BS Mahadik, DK Kshirsagar, KN Gaikwad, NM Sonawane, RJ Jadhav, MP Pawar आदींनी बोराडी झोपडी वजा घरावर कारवाई केली. या कारवाईत देशी विदेशी बनावट दारू बनवण्याचे साहित्य, यात लोखंडी सिलिंग मशीन, हँडमेड 200 लिटर स्पिरिटने भरलेली प्लास्टिक ड्रम व 150 लिटर बनावट दारू, दारू भरण्याकरता 1200 खाली बाटल्या व इतर बनावट मद्य बनवण्याकरता लागणारे साहित्य असे 53,950 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी बोराडी येथील अजय विश्वास पावरा वय 22 राहणार बोराडी याला अटक करण्यात आली आहे.